नवरात्री उपवासाचे स्त्रियांनी, पुरुषांनी किंवा मुलांनी हे महत्त्वाचे नियम अवश्य पाळलेच पाहिजेत. नमस्कार मित्रांनो, तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक जण नऊ दिवसाचे उपवास करतात. तर जाणून घेऊया की नवरात्रीत उपवास करताना कोणत्या नियमांचे पालन करावे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. नवरात्रीत उपवास सकाळी स्नान, देवीच्या मंदिरात प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीवर कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटानाद करून देवीची आरती करावी. अनेक जण नऊ दिवसांचा उपवास करणे ज्यांना जमत नसेल त्यांनी पहिला दिवस आणि शेवटच्या दिवशी उपवास केला तरी चालेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना म्हणजेच घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळेल. नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपा. नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. दुर्गा माता आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी. नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पारायण आवश्यक करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडण करण्यास मनाई आहे. नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थांचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता देखील तितकीच महत्त्वाची असते असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि कोणाबद्दल वाईट बोलणे टाळले पाहिजे. नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता.
जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलशपती किंवा भट ब्राह्मणांद्वारे द्वारे स्थापित केला जाऊ शकतो. जर नवरात्रीच्या दिवसात मधल्या काळात एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली असेल तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवीचा नैवेद्य तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. मासिक पाळी आलेल्या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्या पूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घालावे आणि त्यांना दक्षिणा द्यावी, तरच उपवासाचे फळ मिळते. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्न फ्लोअर आणि रवा यांचे सेवन करू नका. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले पदार्थ आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, आरबी, भेंडी, सुरण लिंबू, कच्चा भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी तुम्ही सेवन करू शकता. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही राग राग करू नका. कुणाचीही कटू वाचनांनी निंदा नालस्ती करू नका. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. त्या दिवशी संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास सोडला जातो. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला आशीर्वाद देते. पारिजातक ही वनस्पती दुर्गादेवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या दिवसात पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. या दिवसात तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा या दोघीही प्रसन्न होतात.
त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फुले अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. यामुळे रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या बाराव्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होते. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. यामुळे तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसंरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात सर्वत्र शुद्ध वातावरण आणि पवित्रता असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरोघरी झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशती ग्रंथ हा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरही ग्रंथ लावून श्रवण करू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचल्याचे फळ मिळते, कारण यांच्यातले जर उच्चार करणे शक्य नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईल बरोबर आपण म्हणू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आवर्जून करावी. वर्षातून दोनदा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागत, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. नवरात्री हा एक पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर विझवू नका, ती विझणार नाही याची काळजी घ्या. तरी अशुभ किंवा चुकीचे काही घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत. वात विझणे किंवा दिवा विझणे हे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकते. त्यामुळे दिवा विझणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशी राहू नये.
जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावे. पूर्णपणे उपवासी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. नवरात्री दरम्यान उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचे सेवन करू नये. शक्य झालं तर नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नसेल तरी सुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरात कलशस्थापना अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवले जातं, तर घर कधीही रिकामे ठेवू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावे. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे याचे भान ठेवून कुणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंगवर्ज्य आहे. हल्ली नवरात्रीमध्ये जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनविलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो, त्यामुळे चप्पल, बूट आणि बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळायचा आहे. या दरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगड्याचे पीठ, भगर भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा फळे, भेंडी, सैधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणा यांचे सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे, मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्ती भावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते.
आणि तिलाही प्रसन्न वाटेल. अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूप माता भगवती असते. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.